केरळमधील भाजपचे एकमेव खासदार आणि मोदी मंत्रिमंडळामधील पेट्रोलियम राज्यमंत्री सुरेश गोपी यांनी भाजपलाच घरचा आहेर दिलाय. देशाच्या माजी पंतप्रधान Indira Gandhi mother of India असल्याचं वक्तव्य सुरेश गोपी यांनी केलंय. तसंच दिवंगत congress नेते के करुणाकर हे केरळचे पितामह होते असं सुद्धा सुरेश गोपी यांनी म्हटलंय. केरळचे दिवंगत नेते के करुणाकर यांच्या स्मारकाला भेट दिल्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय. मात्र भाजपच्याच केंद्रीय मंत्र्यानं congress नेत्यांबाबत गौरवोद्गार काढल्यानं आता राजकीय वर्तुळामध्ये बऱ्याच चर्चांना उधाण आलंय.
കേരളത്തിലെ congress ഇൻ്റെ പിതാവ് എന്ന നിലയ്ക്ക് തന്നെ ഞാൻ കാണുന്നത് അങ്ങനെയാണ്. ഇന്ദിരാഗാന്ധിയെ ഭാരതത്തിൻ്റെ മാതാവ് എന്ന് കാണുന്നത് പോലെ ലീഡർ ശ്രീ കരുണാകരനെ, അതിനു മുമ്പ് അദ്ദേഹത്തിൻ്റെ മുൻഗാമികളൊക്കെ ഇതിൻ്റെ ഫൗണ്ടേഴ്സ്, കോ ഫൗണ്ടേഴ്സ് ഒക്കെ ഉണ്ടാവും, അവരോടൊന്നും അപമര്യാദയല്ല. പക്ഷേ എൻ്റെ തലമുറയിലെ ഒരുപക്ഷെ ധീരനായ ഒരു ഭരണകർത്താവ് എന്ന നിലയ്ക്ക്.
तर भाजपचे केंद्रीय मंत्री सुरेश गोपी यांनी हे वक्तव्य केले आणि congress नेत्यांबद्दल भाजपच्या सुरेश गोपींकडून गौरवोद्गार काढले गेले. आणि या संदर्भात अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय की गौरवोद्गार जे काढलेले आहेत त्यामध्ये आता याचा अर्थ काय नेमका काढायचा आणि राजकीय वर्तुळामध्ये यासाठी चर्चा काय रंगतात?
नक्कीच श्रद्धा, पाहायचं झालं तर सुरेश गोपी हे केरळमधले एकमेव खासदार आहेत की जे यावेळी भाजपच्या चिन्हावरती, भाजपच्या उमेदवारीवरती निवडून आलेले आहेत आणि त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून शपथ देखील घेतलेली आहे. कालच ते या ठिकाणी मुरली मंदिरामध्ये गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांनी संपूर्णपणे दर्शन घेतलं आणि त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी हे जे गौरवोद्गार आहेत ते काढलेले आहेत. अनेक वर्ष झालं केरळामध्ये आहे ते congress चं सरकार आहे आणि congress च्या सरकारमध्ये केरळचं या ठिकाणी जे सरकार आहे ते अनेक वर्ष आपल्याला पाहायला मिळालं. त्यातच कम्युनिस्ट पक्ष म्हणून congress ला ओळखलं जातं आणि याच पक्षाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना एकच जी उद्गार जे काढलेले आहे त्यामुळे सर्वांच्याच भुवया आहेत त्या उंचावलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. अनेक नेते आहेत की जे congress चे केरळामध्ये आहेत आणि त्यांचा सपोर्ट देखील असल्याचं या ठिकाणी या उद्गाराच्या माध्यमातून दाखवण्याचा कुठेतरी जो प्रयत्न आहे तो केला गेल्याचं या ठिकाणी दिसून येते. कारण सुरेश गोपी आहेत ते या ठिकाणी मुरलीधरन यांना हरवून या ठिकाणी आता विजयी झालेले आहेत आणि त्यांचेच पिताश्री हे केरळामध्ये अनेक वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. सरकार स्थापन करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल आहे तो देखील राहिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या बाजूची जी मतं आहेत येणाऱ्या विधानसभा असतील निवडणुका किंवा आगामी निवडणुका असतील त्या अनुषंगाने कुठेतरी मतांचं राजकारण करण्यासाठी आणि या ठिकाणी जी
हो, मतांचं राजकारण आहेच आणि नंतर यामुळे राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा मोठ्या चर्चा रंगलेल्या आहेत. निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.